नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोहा रोल ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे पोहे घेतलेले आहेत आणि आता हे पोहे मी स्वच्छ धुवून एक दहा मिनिटासाठी मी हे पोहे बाजूला ठेवणार आहे, जेणेकरून आपले पोहे छान एक दहा मिनिटात भिजले जातील. आणि आता कोबी घेऊन मी ह्यातला अर्धाच कोबी घेणार आहे आणि अर्धा कोबी मी खिसून घेणार आहे. आपण रोल करणार आहोत, त्यासाठी मी इथं कोबी बारीक खिसून घेतलेला आहे. आपला कोबी खिसून झाला की त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून एक दहा मिनटं मी कोबी बाजूला ठेवणार आहे. कोबीमधलं आपल्याला सर्व पाणी काढून टाकायचे आहे. आता मी चॉपिंग बोर्डवर एक कांदा, गाजर आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आणि मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आता गाजरची साल काढून आपण गाजर खिसून घेऊया. एक दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण कोबीमधलं पाणी काढून टाकूया. त्यासाठी मी प्लेटवर एक सुती कपडा टाकून त्याच्यामध्ये सर्व कोबी टा काढून आपण कपड्याने पिळून हे सर्व पाणी काढून टाकणार आहोत. हाताने पिळण्यापेक्षा कपड्याने पिळलं तर पाणी सर्व व्यवस्थित असं भाज्यांमधलं निघून जातं. आणि आता आपण एका भांड्यामध्ये कोबी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम सुक्का असा आपला कोबी झालेला आहे. आता या कोबीमध्ये आपण भिजवून घेतलेले पोहे टाकून घेऊया. त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर, खिसलेले गाजर आपण कोबी आणि पोह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्या आणि दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ टाकून त्याचबरोबर काही मसाले टाकून घेऊया. मी इथे एक छोटा चमचा हळद, धणे जिरे पावडर एक चमचा, एक चमचा गरम मसाला, ए अर्धा चमचा लाल तिखट आणि आपण बेसन पीठ टाकलेलं आहे त्यासाठी मी इथे ओवा क्रश करून टाकलेला आहे.
चवीनुसार मीठ टाकून आपण हे पीठ पाणी न टाकता मळून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळं पुन्हा एकदा कोबीला पाणी रिलीज होईल, मग आपलं जास्त बॅटर हे पातळ व्हायला नको, त्यासाठी मी सुरुवातीचं पाणी काढून घेतलं आणि आता पुन्हा मी दाबून दाबून हे पीठ मळून घेतलेलं आहे. मी इथं पाणी वापरलेलं नाही आहे. आपलं पीठ मळून झालं की आपण त्याचे छोटे छोटे रोल तयार करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले रोल तयार झालेले आहेत. तुम्ही कुठल्याही आकारामध्ये हे रोल किंवा कटलेट म्हणून करू शकता. मी लंबगोलाकार रोल तयार केलेले आहेत. मी सर्व रोल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये एक ते दीड चमचा मी इथे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडेसे पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घेणार आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. आपलं बॅटर तयार झालं कॉर्नफ्लॉवरचं की त्याच्यामध्ये आपण हे रोल डिप करून घेऊया. आणि मी गॅसवर एक कढई ठेवून त्यात तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये मी हे रोल तळून घेणार आहे. मध्ये आधी आपण हे रोल हलवून घेऊया एक पाच ते मिनिटांनी. छान असा गोल्डन कलर आला की आपण हे रोल काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले पोहा रोल तयार झालेले आहेत.